त्याच्या पुढील आठवड्यात Amit Shah विदर्भ आणि मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने Amit Shah आंचा हा दौरा अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जातो. विदर्भ आणि मराठवाड्याच्या दौऱ्यावर असताना ते ह्या दोन्ही विदर्भ आणि मराठवाड्याच्या नेत्यांची बैठक घेतील. संभाजीनगरमध्ये ही बैठक होणार आहे. या बैठकीत देवेंद्र फडणवीस असतील, चंद्रशेखर बावनकुळे, भूपेंद्र यादव यांच्यासह मराठवाड्यातील प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. आणि Amit Shah या सगळ्या दौऱ्यादरम्यान मतदारसंघनिहाय आढावा घेतील. तेवीस आणि चोवीस सप्टेंबर रोजी या बैठका होतील. लोकसभेत जो पराभव झाला त्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं ही बैठक अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. मोहसिन शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. मोहसिन, काय अपडेट्स?
सौरभ, नक्कीच विधानसभा निवडणुका निवडणुकीच्या अनुषंगाने ही बैठक आयोजित करण्यात आली आहे. तेवीस आणि चोवीस हे दोन दिवस ही बैठक असणार आहे. विदर्भ आणि मराठवाडा अशा दोन विभागाची दोन वेगवेगळ्या दिवशी ही बैठक आयोजित करण्यात आली आहे, ज्यात मराठवाड्यातील संभाजीनगरमध्ये ही बैठक होणार आहे, ज्यात देवेंद्र फडणवीस असतील, भूपेंद्र यादव असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील आणि सोबतच मराठवाड्यातील महत्वाचे नेते या बैठकीत उपस्थित असणार आहे. आणि Amit Shah हे विधानसभा निहाय सगळ्या मतदारसंघाचा जो आहे तर आढावा घेणार आहे. लोकसभेत आपण बघितलं की मराठवाड्यात मोठा फटका भाजपला बसला होता, त्यानंतर आता Amit Shah स्वतः विदर्भ आणि मराठवाड्याचा दौरा करतायत आणि या बैठकीत विधानसभा निवडणुकीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा केली जाणार आहे. यात महत्वाचे नेते देखील उपस्थित असणार आहे आणि आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपची परिस्थिती काय आहे यावर देखील चर्चा केली जाणार आहे. त्यामुळे Amit Shah यांचा हा दौरा महत्वाचा समजला जातोय. सौरभ.
मोहसिन, यावर लक्ष ठेवून असा त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊच. तुर्तास धन्यवाद.